कसं आहे माहिती आहे का, माझा अचानक येण्यामागं कारण आहे इकडे आपल्या कल्याणच्या दादाकडं. असं काय नाही की तुमच्या वहिनीचे आणि माझे भांडणं झाले आणि त्यामुळं रागात निघून आलो, असं काही नाही. पण त्या काही जे कमेंट होत्या की बाबा तू लयच त्रास द्यायला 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 द्यायला, <clears throat> तर बाई कर थोडंसं तू रिलॅक्स हो, तिला पण म्हटलं आणि मी पण रिलॅक्स होतो. आणि दादांच्या भावाच्या मुलाचं लग्न आहे उद्या, म्हणजे 19 एप्रिलला. तर त्यामुळं त्यांनी मला निमंत्रण केलेलं, दादांनी पण आणि त्यांच्या भावांनी पण. आणि इन्व्हिटेशन कार्ड वगैरे आता तेवढ्या लांब तर त्यांना येऊ शकत ना, मग पत्रिका वगैरे पाठवलेली. मग त्यांनी म्हटलं की यावंच लागतंय, यावंच लागतंय, ये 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 असं करत होते. मग तिला म्हटलं मी घरी, तुला माझा लई त्रास व्हायला आहे ना, तर तू राहा मस्तपैकी, मी थोडासा जातो म्हटलं इथून. मग तिला आत्ता सांगितलंय मी, त्यांना खरंच वाटलं नाही की मी जाईल किंवा कुठं काय, मी असं त्यांची चेष्टा मस्करीच करतोय वाटलं. परंतु पुन्हा त्यांना, आणि हो त्यांच्याकडे मोबाईल ठेवून आलो आहे, त्यात सिम कार्ड देखील आहे, फोन देखील करतोय, फोनमध्ये देखील बोलतोय. त्रिशाशी आत्ताच बोललो आहे थोड्या वेळापूर्वी, म्हणते पप्पा येताना खाऊ घेऊन या. काय? गुलाबजामुन. तिला लय आवडतात ना गुलाबजामुन. तरी पण काल मी तिला खाऊ घालूनच आलो आहे आणि मी कोणाला सांगितलंच नव्हतं की असं लग्न वगैरे आहे म्हणून. <clears throat> मग मी आलो, त्याच्यानंतर प्रवास खूप झालता लांबचा, उस्मानाबाद ते म्हणजे धाराशिव ते कल्याण, कल्याण ते वाडा, <laughs> पूर्ण असं गाडी प्रवासात लई थकलो होतो मी. आलो, आंघोळ वगैरे केली मस्तपैकी, खाल्लं आणि जे झोपलो होतो आत्ता उठलो आहे. उठल्या उठल्या त्यांच्याशी फोनवरती बोललो की असं काही नाही की मी भांडून आलो आहे ना रुसून आलो आहे. म्हटलं तुम्हाला पण एक 4 दिवस शांती भेटावी आणि दादांच्या इकडं पण लग्न आहे, मग त्यांनी बोलवले त्यामुळं मी आलो आहे असं म्हटलं आहे त्यांना. आज वेगळ्याच गॅलरीत आलो आहे मी इकडल्या, तसं प्रत्येक वेळी आम्ही त्या गॅलरीत असतो. लग्न आहे, पाहुणेरावळे खूप आहेत, त्यामुळं त्या गॅलरीमध्ये कोणतरी दुसरे आहेत. म्हटलं आता मी या गॅलरीत येतो व्हिडिओ काढण्यासाठी. आणि खूप चांगले माणसं आहेत, खूप मस्त, म्हणजे खूपच मस्त. आल्या आल्या त्यांनी स्वागत केलं. आंघोळ वगैरे केल्याच्या नंतर मी हळदी होती ना आता, आणि इकडले काय हळदी काय दादा कोणाला मला हाक दिली काय?
नाही नाही.
हां.
<clears throat> मग इकडं कसं की इकडे हळदी दिवसाच होते आणि नवरी मुलगी यायच्या आधीच ती नवरी मुलगी डायरेक्ट उद्या लग्नातच येते. इकडले काही नियम वेगळे आहेत. मग मी गेलो हळदी समारंभात सामील पण झालो. त्यांना पण आनंद झाला, मला पण आनंद झाला. खूप प्रेमळ लोक आहेत, खूप मस्त असं त्यांनी स्वागत केलं मान सन्मानाने एकदम. आणि दादा तर खूप खुश, म्हणजे खूपच खुश आहे. आता दादा गेलाय खाली, नाहीतर तुम्हाला म्हटलं असतं दादाशी बोला म्हणून, पण त्यांनी म्हटलं तू आलास, माझा मंडप शोभला, माझी इच्छा पूर्ण केलास, thank you. त्यांनी मला उलट thank you म्हटलं. लय प्रेम आहे त्यांचं आपल्यावरती बरं काय. आज कोण कोणासाठी करत नसतं एवढं, रक्तातले नात्यातले देखील एवढा जीव लावत नसतं, त्याच्याहून अधिक मला त्यांनी जीव लावलाय. <clears throat> का हे आपल्याला का नाही एक ठिकाणावरती जायचं आहे. दादा म्हणत होते की चल, मीच थोडासा हे केलो की थकल्यामुळे जरासं मी हालचाल नाही केली, तर म्हणतात तुलाच आवड नाही म्हटल्यानंतर तिथं जाऊन तरी काय उपयोग. <clears throat> आणि तो ठिकाण म्हणजे बोलणारा कावळा. बोलणाऱ्या कावळ्याची तुम्ही खूप अशी चर्चा ऐकली आपण. तर काही जण काय म्हणतात माहिती आहे का, की त्या कावळ्याला खूप त्रास दिला गेला आहे म्हणे, की सतत सतत कोण ना कोण जातच राहतं म्हणे तिथं आणि त्याला बोलायला लावतात, त्यामुळं तो आता कमीच बोलायला आहे म्हणे. <clears throat> मग अगोदर इन्फॉर्मेशन काढायची आहे की बाबा कसं आहे, बोलतोय काय व्यवस्थित, आणि मग जायचं. एवढं लग्नाचं घर असून, एवढे पाहुणे रावळे असून <laughs> दादांचं लक्ष फक्त आपल्याकडंच, की काय काय उठ, जेव, हे खा, ते खा, असं तसं. <clears throat> मी पाठीमागे तर गेलोच नाही की झाडांवरती कोणकोणते फळं वगैरे लागलेत ते बघण्यासाठी. ऊन पण खूप आहे, त्यामुळं मी काय बाहेर पडलोच नाही आहे. आल्यापासून त्या हळदीचे सरमनी झाली आणि त्याच्यानंतर येऊन निवांत झोपलेलो. तर काही जण म्हणतात की हा गेला बघा आता तिकडं, असं तसं. काही पण कमेंट केल्याच्या नंतर राग येत असतो. जरासं कमेंट करताना मागं पुढं विचार करत जावा, चांगल्या कमेंट करत जावा. आणि हो की त्यांना मी सांगितलंय की मी लग्नात आलोय, त्यामुळं आता त्यांनी पण <clears throat> normal झालेत, नाहीतर त्यांना पण टेन्शन आलं होतं कुठं गेला हा निघून. मग सकाळी त्यांनी आपला दुपारी व्हिडिओ पण बघितलाच असेल आणि मी बोललो पण की लग्नात आलोय, पण त्या व्हिडिओत देखील मी बोललो नव्हतो की लग्न आहे हे ते, काही बोललोच नव्हतो. <clears throat> आता मी म्हटलं दादांना की उद्या लग्न झालं की उद्या रात्री बसतो परत. त्यांनी म्हणतात थोबाड फोडील, <laughs> जायचं नाही, मी म्हणेल तेव्हाच जायचं. <clears throat> जायचंय म्हणा परत, थोडीच राहायला आलोय असं काही नाही.
त्यांनी आपल्या सुखात सामील होतात, दुःखात सामील होतात, आपण पण व्हायलाच हवं ना. म्हणून लग्नातल्या इकडल्या काही रूढी परंपरा आहेत, लय वेगळ्या आहेत. ते सगळं कॅप्चर करावं वाटतं व्हिडिओमध्ये, पण पब्लिक खूप आहे भयंकर. मग त्यांच्यासमोर व्हिडिओ काढताना लाजच वाटायला लागते, काय माहीत. झाडं तर एवढे उंच उंच असतात ना इकडं, पण यांना आता सध्याला पालाच नाही. पावसाळ्यात पूर्ण हिरवंगार वातावरण असेल. एक दादा आहे, तो मला वेगळ्याच काहीतरी कमेंट करायला लागला आणि तो सतत करत असतो, सतत काय ना काय, काय ना काय, काय ना काय, काय चांगलं असू काय असू, तिथं काही ना काही वाईटच कमेंट करत असतो. तरी मी त्याच्या कमेंट इग्नोरच करत असतो कायम. पण आज त्यानं वेगळ्याच कमेंट केल्या, उगं डोकं हलण्यासारख्या, मग उडवून टाकला. आता दुसऱ्या आयडीने जरी आला तरी अजून उडवून टाकायचं, कारण का एक कांदा जर नासलेला आपल्या त्या 100 कांद्यात मिक्स होत असेल आणि त्यांना नासवण्याचा प्रयत्न करत असेल तर त्या कांद्याला उचलून फेकून द्यायला काय प्रॉब्लेम आहे ना, बरोबर की नाही? काहीतरी विचारपाचार करून कमेंट करायच्या. बाबा एवढ्या लांब यांनी एकमेकांकडे येत्यात जात्यात, यांचं किती एकमेकांवरती जीव असेल. आपण काय बोलतोय की बाबा आला असेल लुटायला, गोड बोलायला, काहीतरीच. अरे लग्नाला आलोय बाबा, पूर्ण व्हिडिओ तरी एकान दोन तरी पडू द्यायचे, पुन्हा तरी कमेंट करायची. काय बोलतोय याचा भान तरी ठेवायचा. आता बस बोंबलत, तुझ्या कमेंट तर आता येणार नाहीत. बघू वाटलं तर बघ, नाहीतर नको पण बघू. आणि जर पुन्हा अजून दुसरी ID काढून तशाच वाईट कमेंट करायचा विचार केला तर मग नंतर अशा शिव्या खाशील माझ्या तोंडाच्या की तुझ्या आयुष्यात ऐकल्या नसशील. समजलं बाळा सोन्या, आता तू असंच तिकडंच बोंबलत बस.